घरासमोर लग्नमांडव, पाहुण्यांनी घर गच्च भरू लागलं होतं. सर्व नातेवाईक मित्रांना लग्नपत्रिका देखील पोहोचल्या होत्या. मंडपात हळदीचा कार्यक्रम आणि रात्रीच्या वरातीचं नियोजन कसं असावं याचं नियोजन करणारी मित्रमंडळी देखील मंडपात हजर होती. आणि अचानक वादळासारखी दुःखद बातमी येऊन लग्न मंडपातील आनंद क्षणात शोकसागरात बुडून गेला. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील आजेगाव नजीक आज सकाळी नवरदेव असणारा गणेश तनपुरे, राहणार कापडसिंगी, याच्या दुचाकीचा भीषण अपघात होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. तो आज सकाळी लग्नासाठी आजीला आणायला आजेगावला निघाला होता. मात्र वाटेतच त्याला पाठीमागून अज्ञात वाहनाने धडक दिली. अपघातानंतर ते वाहन न थांबताच निघून गेले. ही धडक एवढी भीषण होती की गणेश तनपुरेची दुचाकी सुमारे 200 फूटपर्यंत फरफटत गेली होती. या अपघातामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. रविवारी दुपारी त्याचं लग्न होतं आणि या क्षणात लग्न मंडपातील सर्वजण दुःखाच्या शोकसागरात बुडाले. जिथे वरात निघणार होती तिथे अंत्ययात्रा काढण्याची वेळ कुटुंबावर आल्याने संपूर्ण कापडसिंगी गावावर शोककळा पसरली.